नमस्कार, सुप्रभात, जय शिवराय. आज आपण हे रेडिएशन डिटेक्टर आणलेलं आहे. ॲक्च्युली हे काय करतं, आजूबाजूला जे रेडिएशन्स आहेत त्याला दाखवण्यासाठी आपल्याला मदत करतं. तर मी Enagic कंपनीचं आपल्याकडे एक इक्विपमेंट आहे, ज्याच्या मदतीने आपण हे इलेक्ट्रिक्स वेव्ज जे आहेत, म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक जे रेडिएशन्स आहे त्याला आपण हार्मोनाइज करणार आहोत. तर आपण ते बघूया. आपण बटन चालू करणार आहोत आता. हे जे बघ बघू शकता तुम्ही, याला हार्मोनाइज केलं आहे त्याने. जे रेडिएशन्स आहेत ते याच्यामध्ये क्लिअर कट आपल्याला दिसत आहे की ते गायब झालेले आहे. अशा पद्धतीने हे वर्क करतं. EMGuarde Enagic कंपनीचं इक्विपमेंट आहे हार्मोनायझर. धन्यवाद.